नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. ते कधी अधिवेशनात रमी खेळतात, कधी ओसाड गावची पाटीलकी सांभाळतात, तर कधी शेतकरी लग्न आणि साखरपुड्यासाठी कर्ज घेतात असं वादग्रस्त वक्तव्य करतात. वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत असणाऱ्या manikrao kokateंची संपत्ती ऐकून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसल्या वाचून राहणार नाही. manikrao kokateंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत होती. अजितदादा त्यांचा राजीनामा घेतील का असे प्रश्न विचारले गेले, पण राजीनाम्याऐवजी त्यांचे खाते बदल झालं. अर्थात यावरून स्वतःच्या पक्षात आणि महायुतीत manikrao kokateंचं वजन आहे अशी चर्चा झाली. सतत काही ना काही वादाच्या भोवऱ्यात सापडूनही manikrao kokate मंत्रिमंडळात कायम आहेत. manikrao kokateंची एकूण संपत्ती किती, निवडणूक आयोगाला सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात याबाबत त्यांनी काय माहिती सादर केली आहे याचा सविस्तर आणि सखोल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baapला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्राचे कालचे कृषी आणि आजचे क्रीडा मंत्री manikrao kokate ज्या दिवसापासून त्यांची मंत्रिपदी वर्णी लागली त्या दिवसापासून कोणत्या ना कोणत्या कारणामुळे ते वादात सापडले. ते कधी शेतकऱ्यांबद्दल वादग्रस्त विधान करतात तर कधी सरकारला थेट भिकारी बोलतात. पण कोकाटे खरे चर्चेत आले ते विधान भवनातल्या रमी प्रकरणामुळे. यावरूनच कोकाटेंचं सरकारमध्ये किती वजन आहे, त्यांच्याकडे एकूण संपत्ती किती आहे असे प्रश्न विचारले गेले. त्याचीच उत्तरे पाहूयात. manikrao kokate Nashik जिल्ह्याच्या सिन्नर विधानसभेचे आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून त्यांनी निवडणूक लढवली होती. दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणूक लढवताना त्यांनी जे प्रतिज्ञापत्र दाखल केलं होतं त्यात नमूद केलेल्या माहितीप्रमाणे manikrao kokate यांच्याकडे तेरा लाख अठ्ठावन्न हजार आणि त्यांच्या पत्नीकडे सतरा लाख सत्याहत्तर हजार अशी एकूण एकतीस लाख पंचावन्न हजारची रोख रक्कम आहे. वेगवेगळ्या बँका आणि वित्तीय संस्थांमध्ये कोकाटे आणि त्यांच्या पत्नीचे एकूण छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये आहेत. त्यात S B I, Punjab National Bank, Bank of Maharashtra, Union Bank, N D C C Bank, H D F C Bank यासारख्या बँकांमध्ये कोकाटे आणि त्यांच्या पत्नीचे अकाउंट्स आहेत. काही बॉन्ड्स आणि शेअर्स कोकाटेंच्या नावावर आहेत. त्यांची एकूण किंमत चार कोटी अठ्ठ्याहत्तर लाखाहून जास्त आहे. तर पोस्टात आणि राष्ट्रीय बचत खात्यात एक लाख साठ हजार इतकी रक्कम आहे. एल आय सी आणि इन्शुरन्स अंतर्गत कोकाटे आणि त्यांच्या पत्नी या दोघांच्या नावावर पाच पाच लाख रुपये आहेत. कोकाटे आणि त्यांच्या पत्नीने आठ कोटी शहाऐंशी लाख रुपये वेगवेगळ्या माध्यमातून इतरांना कर्ज दिलंय. हे झालं रकमेच्या बाबतीत. आता माणिकरावांकडे कोणकोणत्या गाड्या आणि किती घरं आहेत ते बघू. कोकाटे यांच्या नावावर एकूण चार गाड्या आहेत, ज्यात सतरा लाख एकोणऐंशी हजार किमतीची महिंद्रा थार, तेहतीस लाख सहासष्ट हजारांची इनोव्हा हायक्रॉस अँड हायब्रिड, एक बुलेट, एक सोनालिका ट्रॅक्टर अशा एकूण चार गाड्या कोकाटेंच्या नावावर आहेत. तर त्यांच्या पत्नीच्या नावावर कायनेटिक होंडा स्कूटर आहे. या सर्व गाड्यांच्या किमतीची बेरीज केली तर ती चोपन्न लाख बावन्न हजार इतकी होते. माणिकरावांकडे तब्बल अकराशे ग्राम सोनं देखील आहे. बाजारभावानुसार त्याची किंमत ब्याऐंशी लाख पन्नास हजार रुपये इतकी होते. तर त्यांच्या बायकोच्या नावावर तब्बल दीड कोटीचं सोनं आहे. दोघांची बेरीज केली तर कोकाटेंकडे एकूण दोन कोटी बत्तीस लाख रुपयांचं सोनं आहे.
याशिवाय कोकाटेंच्या नावावर निफाड आणि सिन्नरमध्ये चार ठिकाणी सव्वीस एकर शेतजमीन आहे, तर त्यांच्या बायकोच्या नावावर तीन कोटीपेक्षा जास्त किमतीची शेतजमीन आहे. दोघांची एकत्रित बेरीज केली तर ती किंमत सोळा कोटी बासष्ट लाखांपेक्षा जास्त होते. कोकाटेंच्या संपत्तीचा आकडा इथेच थांबत नाही, तर त्यांच्या नावावर बिगर शेतजमीनही आहे. त्याबद्दल बोलायचं झालं तर कोकाटेंच्या नावावर सहा कोटी अठ्ठ्याहत्तर लाख तर त्यांच्या बायकोच्या नावावर ऐंशी लाखांची अशी एकूण सात कोटी अठ्ठावन्न लाखांपेक्षा अधिक किमतीची कमर्शियल प्रॉपर्टी कोकाटेंच्या नावावर आहे. माणिकरावांचा स्वॅग इथंच थांबत नाहीये. त्यांच्या नावावर पाच तर त्यांच्या बायकोच्या नावावर दोन असे एकूण सात घरं या जोडप्याच्या नावावर आहेत, ज्याची एकूण किंमत सात कोटी चार लाखांपेक्षा जास्त आहे. कोकाटेंच्या एकूण जंगम मालमत्तेबद्दल बोलायचं झालं तर ती संपत्ती सात कोटी ब्याण्णव लाखांच्या पुढे जाते आणि त्यांच्या पत्नीच्या नावावर असलेली जंगम मालमत्ता बघितली तर ती नऊ कोटी एकोणचाळीस लाखांपेक्षा पुढे जाते. म्हणजे टोटल जंगम मालमत्ता सतरा कोटी बत्तीस लाखांची होते, तर कोकाटेंकडे एकूण बेचाळीस कोटी पंचेचाळीस लाखांपेक्षा जास्त स्थावर मालमत्ता आहे. बरं, ही सगळी संपत्ती दोन हजार चोवीस पर्यंतची आहे बरं का, म्हणजे यात नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतची आकडेवारी नाहीये, हे सगळ्यात महत्वाचं आहे. इतकी प्रॉपर्टी असणाऱ्या कोकाटेंवर तब्बल सात कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांचं कर्ज देखील आहे. प्रतिज्ञापत्रात नमूद केल्याप्रमाणे manikrao kokateंचा मुख्य व्यवसाय शेती आहे. शेती करणाऱ्या कोकाटेंची एकूण प्रॉपर्टी अठ्ठेचाळीस कोटी छत्तीस लाखांपेक्षा जास्त आहे. कदाचित आता हाफ सेंचुरी पण पूर्ण झाली असावी. असो, याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. पण यानंतर तुम्हाला कुठल्या नेत्याच्या संपत्तीबद्दल जाणून घ्यायला आवडेल तेही कमेंट करून सांगा.